Hello friends, welcome to Mruns cookbook. आज घेऊन आलो आहोत sea food starter prawns Koliwada. ह्यामध्ये मी एक टिप सुद्धा दिलेली आहे, ती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ एंड पर्यंत पहा आणि मला ही टिप खाली कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर चला रेसिपी पाहूयात. prawns koliwada बनवण्यासाठी लागणारं साहित्य: prawns, याला मी स्वच्छ क्लीन करून यामधला धागा काढून घेतलेला आहे. कोलंबीला आत्ता मी थोडंसं हळद आणि मीठ चोळून ठेवलेलं आहे. डाळीचं पीठ, तांदळाचं पीठ, डाळीचं पीठ ॲज कम्पेअर टू तांदळाचं पीठ जास्त घेतलेलं आहे. लिंबाचा रस, एक अंड, desiccated coconut, ginger garlic paste, कढीपत्ता, तिखट, हळद, मीठ, कांदा लसूण मसाला, धणेपूड आणि डीप फ्राय करण्यासाठी तेल. सगळ्यात पहिलं आपण prawns ला मॅरिनेट करून घेऊयात. ह्यासाठी तिखट, हळद, मीठ, कांदा लसूण मसाला आणि धणेपूड हे मी ॲड करतेय. आता एक लिंबाचा रस मी ॲड करतेय. Ginger garlic paste, desiccated coconut, एक अंड. आता हे सगळं मिक्स करून घेऊयात. साधारण पंधरा ते वीस मिनिटं prawns ला मॅरिनेट करायला ठेवायचं आहे. साधारण पंधरा ते वीस मिनिटं मॅरिनेट केल्यानंतर ह्या prawns मध्ये आता आपण डाळीचं पीठ ॲड करून घेऊयात. तांदळाचं पीठ. आता हे सगळं परत एकदा मिक्स करून घेऊ. नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. prawns ला कोट करून घेतलेलं आहे. एका बाजूला मी कढईमध्ये डीप फ्राय करण्यासाठी तेल गरम करत ठेवलं होतं. आता मी यामध्ये कढीपत्ता ॲड करणार आहे. आता यामध्ये एक एक करून आपण prawns सोडूया.
थोडे थोडे करून आपल्याला prawns फ्राय करून घ्यायचे आहेत. तुम्ही एकत्र सगळे ऍड केले तर मग तेलाचं जे टेम्परेचर आहे ते पटकन खाली जाईल आणि prawns क्रिस्पी नाही बनणार. डाळीचं पीठ आणि तांदळाचं पीठ हे मी prawns ला मॅरिनेट करून घेतल्यानंतर ऍड केलं होतं. याचं कारण आहे, जर आपण prawns मॅरिनेट करताना डाळीचं पीठ आणि तांदळाचं पीठ ऍड केलं तर ते सगळं एक गोळा होऊन जातं आणि prawns ला नीट मॅरिनेट करायला किंवा जास्त फ्लेवर अब्झॉर्ब करायला मिळत नाही. आता मी फ्लेम मीडियम वरती ठेवलेली आहे. prawns ला शिजायला जास्त वेळ लागत नाही. prawns असे छान गोल्डन ब्राऊन कलरचे झाले की आपण ते एका डिशमध्ये काढून घेऊयात. बाकीचे prawns डीप फ्राय करून घेऊयात. मी परत एकदा थोडासा कढीपत्ता ऍड करतेय.